श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमा. त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमेला दीपदान करणं हे खूपच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी देव हे आपल्या पृथ्वीतलावर येत असतात आणि म्हणूनच त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमेला दीपदान करून आपण हा दिवस साजरा करत असतो. आज त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमेला दीपदान आपण जर केलं तर यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. तसंच आपल्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण होतात आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होते. आपल्याला अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो आणि म्हणूनच आज त्रिपुरारी पौर्णिमेला आपण प्रत्येकाने संध्याकाळी दीपदान हे जरूर केलं पाहिजे. ही त्रिपुरारी पौर्णिमेची तिथी ही काल 4 तारखेला मंगळवारी रात्री 10 वाजून 37 मिनिटांनी सुरू झालेली आहे. तर आज म्हणजेच बुधवारी 5 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमेची तिथी ही संध्याकाळी 6 वाजून 49 मिनिटांनी संपणार आहे. पौराणिक कथेनुसार भगवान शिवशंकरांनी 3 दिवस युद्ध करून त्रिपुरासुराचा वध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला देवांचे गेलेले वैभव हे त्यांना परत मिळवून दिले. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवांना आनंदी आनंद झाला आणि त्यांनी त्यावेळी भगवान शिवशंकरांचे आभार मानून त्यांची स्तुती केली आणि त्याचवेळी दीपोत्सव हा साजरा केला आणि म्हणून तेव्हापासूनच दीपोत्सव हा साजरा केला जात असतो आणि त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमेला दीपदान हे सुद्धा केलं जात असतं. भगवान शिवशंकरांचा विजयाचा दिवस म्हणून हा दिवस दिवे लावून साजरा केला जातो. देवांप्रमाणेच आपल्या जीवनातील अरिष्ट, दुःख, संकट या सर्वांचा नाश होऊन आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण व्हावा, या दिव्यांचा प्रकाश आपल्या जीवनात आणि हृदयामध्ये पसरावा यासाठी दरवर्षी हा दिवस भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये 750 वाती जाळून साजरा केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेलाच भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला आणि म्हणूनच या दिवशी शिवशंकरांच्या मंदिरामध्ये 750 वाती म्हणजेच त्रिपुरवात ही जाळून हा दिवस साजरा केला जात असतो. आणि त्याचप्रमाणे या दिवशी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये दिवे प्रज्वलित करून दीपोत्सव हा साजरा केला जात असतो. त्रिपुराच्या या वाती म्हणजेच त्रिपुरासुराची पेटवलेली चिता आहे असं मानून या वाती जळाल्यानंतर जे काही भस्म निर्माण होतं तर ते भस्म शिवशंकरांना लावणं याची सुद्धा परंपरा आहे. आणि म्हणूनच या दिवशी भगवान शिवशंकरांना अभिषेक घालून या वाती पेटवून या 750 वाती जाळल्यानंतर त्यांची राख ही भगवान शिवशंकरांना भस्म म्हणून लावली जात असते. ही राख शिवशंकरांच्या पिंडीला लावली जात असते, कारण भस्म हे शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपण प्रत्येकाने त्रिपुरवात ही जरूर जाळायची आहे. तुमच्या घराजवळ जर शिवशंकरांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही त्रिपुरवात जाळू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या घरामध्येच तुमच्या देवघरासमोर बसून ही त्रिपुरवात जाळली तरीसुद्धा चालेल.
आणि त्याचप्रमाणे आज 5 दिव्यांचा अतिशय प्रभावी उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे. आज हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी, दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. आपल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. आपली भरभरून प्रगती होईल. आपल्या आयुष्यातला अंधार दूर होऊन आपले आयुष्य हे प्रकाशमान होईल. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड वास करेल आणि ती स्थिर सुद्धा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आज त्रिपुरारी पौर्णिमेला संध्याकाळी 5 दिव्यांचा अतिशय प्रभावी उपाय हा आपल्याला कसा करायचा आहे, हे 5 दिवे आपल्याला कसे आणि कुठे लावायचे आहेत याबद्दलच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा 5 दिव्यांचा हा अतिशय प्रभावी उपाय नक्की करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या सर्व समस्या दूर होतील आणि या दिव्यांच्या प्रकाशाप्रमाणेच तुमचं आयुष्यसुद्धा प्रकाशमान होईल. तुमच्या आयुष्यातला अंधार हा दूर होईल. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. त्रिपुरारी पौर्णिमेला मंदिरांमध्ये दिव्यांचं दान करणं अतिशय महत्त्वपूर्ण मानलं जातं. त्याचप्रमाणे विद्वान ब्राह्मणांच्या घरी सुद्धा हे दीपदान करणं या दिवशी अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. त्याचप्रमाणे नदीकाठी किंवा नदीमध्ये सुद्धा हे दीपदान केलं जातं. त्याचप्रमाणे दुर्गम ठिकाणी किंवा जमिनीवर एखाद्या निर्जन स्थळी सुद्धा दिवेदान केले जातात आणि हे दीपदान प्रदोष काळामध्ये करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हा प्रदोष काळ म्हणजे कोणता, तर संध्याकाळी 5:30 वाजेपासून ते रात्री 8-8:30 वाजेपर्यंतचा जो काही काळ आहे तर त्या प्रदोष काळामध्ये तुम्ही हे दीपदान करू शकता. जरी पौर्णिमेची तिथी ही आज संध्याकाळी 6:49 संपत असते तरीसुद्धा हे दीपदान तुम्ही आज 8:30-9 वाजेपर्यंत करू शकता. एखाद्या दुर्गम स्थळी किंवा भूमीवर दीपदान केल्याने व्यक्ती नरकामध्ये जाण्यापासून वाचत असतो. त्याचप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला नदीच्या काठी 11, 21 किंवा 51 किंवा 108 दिवे हे सुद्धा लावले जात असतात. जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल तर त्या नदीकाठी तुम्ही आज संध्याकाळी जाऊन 11, 21, 51 किंवा 108 दिवे हे प्रज्वलित करू शकतात. असे हे दिवे आज तुम्ही नदीकाठी नक्की लावा. त्रिपुरारी पौर्णिमेला असे हे दीपदान केल्यामुळे आपला अकाली मृत्यू हा टळत असतो. त्याचप्रमाणे आपल्या मृत नातेवाईकांसाठी म्हणजे आपल्या पितरांसाठी असे हे दीपदान करणं त्रिपुरारी पौर्णिमेला अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा कृपाशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेला असे हे दीपदान केले जाते. मृत्यूनंतर आपल्याला आणि आपल्या पितरांना मोक्ष मिळावा यासाठी कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला असं दीपदान करणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. तसंच आपल्या घरामध्ये संपत्ती आणि समृद्धी ही कायम टिकून राहावी यासाठी सुद्धा कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान करणं महत्त्वाचं आहे. आज कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्यामुळे सर्व यज्ञ, तीर्थयात्रा आणि दान यांचं फळ हे आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच जर तुमच्या घराजवळ कुठे श्रीहरी विष्णूंचं मंदिर असेल किंवा बाळकृष्णांचं किंवा विठ्ठलांचं किंवा श्रीरामांचं मंदिर असेल किंवा मग श्रीहरी विष्णूंच्या कुठल्याही एखाद्या अवताराचं मंदिर जर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे जाऊन तुम्ही आज दीपदान हे नक्की करा.
याप्रमाणे आज त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमेला दीपदान करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तिथे श्रीहरी विष्णूंच्या मंदिरात किंवा शिवशंकरांच्या मंदिरामध्ये किंवा नदीकाठी किंवा तलावाकाठी तुम्हाला जिथे दीपदान करणं शक्य असेल तिथे जाऊन तुम्ही दीपदान आज नक्की करायचं आहे. आणि हे दीपदान तुम्हाला आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचं आहे, म्हणजे 5:30-6 वाजेपासून तर रात्री 8-9 वाजेपर्यंत तुम्ही हे दीपदान करू शकता. आणि या काळामध्ये जर तुम्हाला हे दीपदान करणं शक्य नसेल तर मग तुम्ही अशा वेळेस रात्री 10 वाजेपर्यंत दीपदान करू शकता. पण दीपदान तुम्ही आज नक्की करा, कारण आज दीपदानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच आज कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला 5 दिव्यांचा अतिशय प्रभावी उपाय हा आपल्याला करायचा आहे. आणि यासाठी आपल्याला 5 कणकेचे दिवे हे बनवायचे आहेत. आणि हे दिवे बनवताना त्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या गव्हाच्या पिठाची कणिक मळून आपल्याला त्यापासून 5 दिवे हे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर कणकेचे दिवे बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घेतली तरीसुद्धा चालेल. आणि जर कणकेचे दिवे बनवत असाल तर त्यामध्ये तुम्हाला मीठ हे चुकूनही घालायचे नाहीये, तर त्याऐवजी तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. आणि या 5ही दिव्यांमध्ये आपल्याला दुहेरी कापसाची एक जोडवात करून ती घालायची आहे. आणि तसंच शुद्ध गाईचं तूप हे घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल घातलं तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे जे कुठलं तेल असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल. याप्रमाणे हे दिवे तयार करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आणि सर्वात आधी आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी लावतो तो दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर या 5 दिव्यांमधून एक दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवून तो तिथे प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा हा दिवा लावण्याआधी आपल्याला एका प्लेटमध्ये हळद आणि कुंकू एकत्र करून त्या प्लेटमध्ये आपल्याला या हळद आणि कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्यावर अखंड अक्षदा या ठेवायच्या आहेत आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर असा हा दिवा आपल्याला तिथे आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि सर्व देवांना मनोभावे हात जोडून नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर दुसरा दिवा घेऊन आपण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा आपल्याला तुळशीसमोर जाऊन तिथे तो प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशी मातेला सुद्धा मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर तिसरा दिवा हा आपल्याला एखाद्या नदीकाठी प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथे नदी असेल किंवा एखादा तलाव असेल किंवा एखादी विहीर असेल तर त्या नदीकाठी किंवा तलावाकाठी किंवा तुम्ही विहिरीच्या काठीसुद्धा हा दिवा प्रज्वलित करू शकता. आणि असा हा दिवा प्रज्वलित करून ठेवण्याआधी आपल्याला त्या दिव्याखाली अखंड अक्षदांचं किंवा फुलांचं किंवा एखाद्या झाडाच्या पानांचं आसन हे त्याला द्यायचं आहे आणि त्यावरच हा दिवा ठेवून आपल्याला तो प्रज्वलित करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे हा दिवा आपल्याला प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत आणि हळद कुंकू अक्षदा अर्पण करून या दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि असा हा दिवा आपल्याला एखाद्या नदीकाठी लावायचा आहे. आज नदीकाठी असा दिवा लावल्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळत असतो. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो.
तुमच्या घराजवळ जर एखादी नदी नसेल तर मग तुम्ही असा हा दिवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही पिण्याचे पाणी भरून ठेवत असाल, तुमचं फिल्टर असेल किंवा तुमचं पाणी पिण्याचा जो काही माठ असेल तर त्या माठाजवळ तुम्ही असा हा दिवा प्रज्वलित करून ठेवला तरीसुद्धा चालेल. यामुळे सुद्धा तुम्हाला पूर्वजांचा आशीर्वाद हा मिळेल. आणि तसंच आज चौथा दिवा हा आज आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये श्री हरिविष्णूंचा वास आहे आणि सध्या कार्तिक मास सुरू आहे आणि म्हणूनच आज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला काळे तीळ मिश्रित शुद्ध जल हे आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि तसंच हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करून या झाडाची पूजा सुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. 11 प्रदक्षिणा या झाडाला आपल्याला मारायच्या आहेत आणि त्यानंतर हा चौथा दिवा आपल्याला या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे आणि हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून या दिव्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर पाचवा दिवा हा आपल्याला एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तिथं तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तुमच्या घराजवळ कोणत्याही देवतेचं मंदिर असो, लक्ष्मी माता असो, श्री हरी विष्णू असो, शिवशंकर असो किंवा कृष्ण असो किंवा गणपती बाप्पा असो किंवा हनुमानांचं मंदिर असो, कोणत्याही देवतेचं मंदिर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे जाऊन तुम्हाला असा हा दिवा ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याचं सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा लावून फुल अर्पण करून पूजन करून घ्यायचं आहे. आणि ज्या देवतेचं मंदिर असेल तर त्या देवतेला तुम्हाला हात जोडून तुमची जी कुठली इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी विनंती करायची आहे. तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या असेल तर त्या दूर होण्यासाठी विनंती करायची आहे. तर याप्रमाणे हे 5 दिवे आज आपल्याला कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला लावायचे आहेत आणि असा हा 5 दिव्यांचा अतिशय प्रभावी उपाय आज आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही सुद्धा 5 दिव्यांचा अतिशय प्रभावी उपाय हा आज नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.